आप देख रहे हैं Bhawani Times. Gondia जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षणासाठी मार्गदर्शन देण्यासाठी राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने आशीर्वाद लॉन, सडकर्जुनी येथे एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रसिद्ध व्याख्याते हेमंत सुटे, निर्वेद सुटे यांनी विद्यार्थ्यांना आणि पालकांना परदेशी शिक्षणासंबंधी महत्त्वाचे मार्गदर्शन केले. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार आणि माजी सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले यांनी यावेळी सांगितले की, महाराष्ट्र शासनाच्या शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत OBC, SC, Saint, open आणि मायनॉरिटी समुदायातील विद्यार्थ्यांना परदेशातील उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. यापूर्वीही गोंदिया, भंडारा जिल्ह्यातील अनेक विद्यार्थ्यांनी टोएफल, IELTS सारख्या आंतरराष्ट्रीय परीक्षा उत्तीर्ण करून परदेशी विद्यापीठांमध्ये प्रवेश मिळवला आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यातील 8 विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळाला होता. या कार्यशाळेत उपस्थित असलेल्या आणि परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी पुढील 7 दिवसांचे विशेष प्रशिक्षण आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये परदेशातील शिक्षण पद्धती, निवासाच्या सोयी, व्हिसा प्रक्रिया, विमान प्रवासासाठी आवश्यक तरतुदी आणि विविध शैक्षणिक अभ्यासक्रमांसाठी लागणाऱ्या परीक्षांविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. राजकुमार बडोले फाउंडेशनचे अध्यक्ष आमदार राजकुमार बडोले यांनी यावेळी विश्वास व्यक्त केला की, या वर्षी गोंदिया जिल्ह्यातील किमान 10 विद्यार्थी शिष्यवृत्ती मिळवून परदेशात उच्च शिक्षणासाठी जातील. त्यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केले की, योग्य मार्गदर्शन आणि मेहनत करून तुम्ही जगभरातील उत्कृष्ट शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश मिळवू शकता. कार्यशाळेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचे कौतुक केले आणि परदेशी शिक्षणासाठी आवश्यक असलेली माहिती मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केले. या मार्गदर्शनामुळे त्यांना आपल्या भविष्याची योजना करणे सोपे जाईल, असे विद्यार्थी आणि पालक यांनी सांगितले.
परदेशी शिक्षणासाठी कार्यशाळेचं आयोजन आज राजकुमार बडोले फाउंडेशनमार्फत सडक अर्जुनी या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे आणि या कार्यशाळेला आदरणीय हेमंत सुटे सर या ठिकाणी प्रामुख्यानं ते आलेले आहेत. त्यांच्या हातून आतापर्यंत 250पेक्षा जास्त विद्यार्थी परदेशात शिक्षण घेत आहेत आणि ते जगातल्या टॉप 50 युनिव्हर्सिटीमध्ये ते शिक्षण घेत आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक विद्यार्थिनी एअर होस्टेस म्हणून पण त्यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे ही कार्यशाळा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये ही कार्यशाळा घेण्याच्या मागचा उद्देशच आहे की या ठिकाणी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, OBC, VJNT, अल्पसंख्याक आणि ओपन या सगळ्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून 400च्या जवळपास स्कॉलरशिप आहेत. त्याच्यामुळे या भागातून किमान 15 ते 20 विद्यार्थी पुढच्या वर्षी पाठवण्याचा आमचा उद्देश आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही आज ही कार्यशाळा या ठिकाणी सडक अर्जुनी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि नक्की आम्हाला किमान या वर्षामध्ये पुढच्या सप्टेंबरमध्ये 2025-26च्या सप्टेंबरपर्यंत आपण किमान 10 विद्यार्थी परदेशामध्ये शिक्षणा पाठवू हे ध्येय निश्चित ठेवून आम्ही या ठिकाणी ही कार्यशाळा घेतली आहे.
बघा, स्कॉलरशिप म्हणजे आमचं जे काम आहे ते आम्ही मुलांना पाठवतो युनिव्हर्सिटीपर्यंत. मग मुलं पुढे जाऊन युनिव्हर्सिटीमध्ये शिकतात आणि रोजगारची जी अवस्था आहे बघा, तिथेही एकसारखीच आहे. म्हणजे तिथेही असं काही एवढे जास्त नोकऱ्या अवेलेबल नाही आहेत. पण आपली जी गव्हर्नमेंटची जी स्कीम आहे ती टॉपमोस्ट युनिव्हर्सिटीजला स्कॉलरशिप देते आणि मग आपण ज्या उच्च दर्जाच्या शिक्षणाच्या जागेवर जातो आणि तिथून डिग्री घेतो, तर तिथे आपल्याला राहून जे नेटवर्किंग होतं, जे आपल्याला प्रोफेसर भेटतात, जे आजूबाजूला जे स्टुडंट असतात, त्याने मग रोजगार लागायचे चान्सेस जास्त असतात. Because तुम्हाला माहिती आहे, जिथून आपण डिग्री घेतली, जिथून अकॅडमिक केलं, ते जर मोठ्या शहरात असलं किंवा छोट्या शहरात असलं, त्या युनिव्हर्सिटीची रँक किती कमी जास्त राहिली असते, त्याच्यावरती भरपूरशा गोष्टी डिपेंड असतात. तर इथे राहून आम्ही नेहमी मुलांना सांगतो की just as a fresh graduate तुम्ही जाऊ नका, ॲटलिस्ट 1-2 वर्ष एक्सपिरियन्स घ्या. तोच एक्सपिरियन्स तुम्हाला डिग्रीनंतर बाहेरगावी पण कामी येईल.
बघा, जसं आता ऑनरेबल बडोले साहेबांनी तुम्हाला सांगितलं आहे की जवळपास 400 स्कॉलरशिप अवेलेबल आहे आणि समाजाच्या सगळ्या घटकांसाठी आहे. पण ह्याचा प्रॉब्लेम आहे की लोकांपर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचत नाही. ग्रामीण भागात सुद्धा फार हुशार विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्याचा सरांचा हा प्रयत्न आहे. त्यासाठी मी ते इकडे आलो आहे. आणि जसं सरांनी सांगितलं की पुढच्या वर्षी आमचं ध्येय कमीत कमी 10 विद्यार्थी सरांच्या कार्यक्षेत्रातून गेले पाहिजे आणि ते होईल, काय त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे त्याला.
सर, माझा एक प्रश्न आहे, जे अत्यंत गरीब आहेत पण त्यांना शिकायचं आहे, त्यांनी सुरुवात कशी करायची, काय त्यांच्यासाठी नियोजन असेल?
हां, बघा, आता काय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं अकॅडमिक्स. कुठलाही तुम्ही कोर्स करत असाल, प्लेन BSc करत असाल, त्याच्यामध्ये चांगले गुण आले पाहिजे. कमीत कमी 65% मार्क असले तर त्या 65% मार्कावर तुम्हाला चांगल्यात चांगलं जागतिक दर्जाचं विद्यापीठ मिळू शकते. मग त्याच्यानंतर तुम्हाला चांगल्या जागतिक दर्जाच्या विद्यापीठामध्ये ॲडमिशन मिळाली तर स्कॉलरशिप मिळणं काही कठीण नाही. आणि हे स्कॉलरशिप मुळात गरीब लोकांसाठीच आहे ना, श्रीमंत लोक स्वतःच्या पैशाने जाऊ शकतात, हे गरीब विद्यार्थ्यांसाठी आहे. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जी पद्धत आहे फार सोपी करून ठेवली आहे, फक्त त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. आणि आम्ही एक त्याची चांगली सिस्टीम तयार केली. आमच्याकडे समजा विद्यार्थी आला तर आम्ही त्यांना बरोबर मार्गदर्शन करू आणि बाहेर शिकायला पाठवू.
सर, आपल्या जो आपला इकडचा भाग आहे हा ग्रामीण आहे. इथे जास्तीत जास्त मुली आहेत, हे BA plain करतात, मराठीमध्ये करतात.
हो.
त्यांच्यासाठी मध्ये काय सोयीस्कर होऊ शकेल?
नाही, ह्याच्यामध्ये BA समजा प्लेनमध्ये केलंही समजा त्यांनी, पण त्याच्यामध्ये सोशॉलॉजी विषय आहे त्यांच्यासाठी, पॉलिटिकल सायन्स विषय आहे, इकडे जास्तीत जास्त समजा सायकोलॉजी विषय असला तर ते विषय आहेत ना. आता त्यांनी ग्रॅज्युएशन त्यांनी मराठीमध्ये केलं, पण पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये इंग्रजीमध्ये करता येतं. असे माझे खूप विद्यार्थी आहेत ज्यांनी ग्रॅज्युएशन मराठीमध्ये केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन मराठीमध्ये केलं, पण PhD इंग्रजीमध्ये केलं आहे. तर शक्य आहे, काही मोठी गोष्ट नाही. तर
काय नाव आहे तुझं?
शुभम राजेश शहारे.
काय सांगशील आज या ठिकाणी परदेशी शिक्षण
मला तर आधी वाटत होतं की विदेशात जाणे फार मुश्किल आहे, बट आज इथे येऊन मला माहिती पडलं की शासनाद्वारे खूप सारे असे शिष्यवृत्ती आहे आपल्या इथे, जे गोरगरीब लोकांना म्हणजे मुलांना वाढासाठी संधी देते, विदेशात शिक्षण घ्यायसाठी मोके देते. आज ह्या कार्यक्रमाद्वारे मला माहिती पडलं की आपण पण जाऊ शकतो, गरीब मुलं जाऊ शकतात विदेशात.
काय शिक्षण झालंय तुझं? काय बोलणं झालं?
माझं सिव्हिल इंजिनिअरिंग झालं आहे नागपूरमधून, नागपूर कॉलेजमधून. आणि सरांनी मला मार्गदर्शन केलं की तू समोर जाऊन काय करू शकते. आणि त्यांनी बोलले की आम्ही तुमचे नंबर लावून देऊ, 200 युनिव्हर्सिटी, टॉप युनिव्हर्सिटीमधून तुम्हाला पण एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन करून देऊ, हे नक्की आहे.
आप देख रहे हैं Bhawani Times.